पुणे शहरातल्या भिंती रंगवून शहर विद्रूप करण्याचं काम भाजप करत आहे. पुणे अस्वच्छ करण्याचं पाप करतायत. त्यांच्या विरोधात पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. गेल्या दहा वर्षापासून सत्तेत असलेल्या सरकारने खरं तर जनतेसमोर विकासाचा पाढा वाचायला हवा, मात्र दहा वर्ष सत्ता उपभोगूनही विकासाची पाटी कोरीच असल्याने भारतीय जनता पार्टीला निवडणुकीत मते मागण्यासाठी पुणे शहर रंगवून विद्रूप करण्यापलीकडे गत्यंतर उरले नाही. भारतीय जनता पार्टीच्या या मतांच्या राजकारणात सुंदर पुणे शहर मात्र पक्षांच्या घोषणांनी रंगून विद्रूप केले जात आहे. पुणे शहराच्या या विद्रुपीकरणाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वात मित्रमंडळ चौक पर्वती येथे तीव्र आंदोलन करण्यात आले. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात गेल्या दहा वर्षापासून केंद्रात भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे. दहा वर्षात देशावर वाढलेला कर्जाचा बोजा, ढासळलेली अर्थव्यवस्था, वाढलेली बेरोजगारी, महागाई, भारतातून बाहेर गेलेले उद्योगधंदे, महिलांच्या विरोधात होणाऱ्या अत्याचारात झालेली वाढ, शेतकऱ्यांच्या वाढलेल्या आत्महत्या, ढिसाळ निर्यात धोरणाने बळीराजाचे झालेले नुकसान अशा सर्व बाबतीत मोदी सरकार सपशेल अपयशी ठरले आहे. डोक्यावर अपयश घेऊन लोकांसमोर मतं मागायला लाज वाटते म्हणून भारतीय जनता पार्टीने दिवार लेखन अभियान राबवत शहरातल्या सार्वजनिक ठिकाणी भाजपच्या घोषणा रंगवून सुंदर पुणे शहर विद्रूप करण्याचे उद्योग सुरू केले आहेत, असा आरोप प्रशांत जगताप यांनी केला आहे.
मागील दहा वर्षापासून या देशामध्ये नरेंद्र मोदी सरकार आहे, ज्या मोदी सरकारला पुण्याचा, महाराष्ट्राचा, देशाचा विकास करता आला नाही. जे मोदी सरकार बोलबच्चन सरकार म्हणून ओळखलं जातं, ते सरकार आता अलीकडच्या काळामध्ये या ठिकाणी रेडिओवर, टी व्हीवर, वृत्तपत्र जाहिरातीमध्ये ते त्यांनी ते यावं, तो त्यांचा अधिकार आहे. पण हे असं असताना आज पुणे शहरासारखं एक मेट्रोपॉलिटन सिटी, ज्याच्याकडे वाटचाल करणारं एक शहर आहे, ते शहर विद्रूप करण्याचं पाप हे भाजपवाले करतायत. आपण पाहतोय की या ठिकाणच्या मागच्या भिंती एक बार फिरसे मोदी सरकार दिलसे अशा प्रकारच्या या घोषणा लावलेल्या आहेत. पुणे शहरातले चौक आणि चौक त्यांनी खराब केलेले आहेत. भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता, माजी महापौर, माजी चेअरमन, असे महत्त्वाचे पदाधिकारी, आमदार, खासदार अशा प्रकारच्या भिंती रंगून या ठिकाणी पुणे विद्रूप करतायत. ज्या भिंतींवर ऑलरेडी पुणे महानगरपालिकेने करोडो रुपये खर्च करून स्वच्छ पुणे सुंदर पुण्याच्या घोषणा लिहिलेल्या आहेत, स्व पुणे स्वच्छ करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते अस्वच्छ करण्याचं महापाप पुन्हा एकदा भाजपवाले करतायत. ज्यांना काही कर्तृत्वच करून दाखवता आलं नाही, ज्यांनी कायम पुणेकरांना खड्ड्यात टाकलेलं आहे, ते आज पुणेकरांना या ठिकाणी अशा भिंती रंगवून या ठिकाणी फसवण्याचं कामकाज करतायत. आणि म्हणून यांच्या विरोधामध्ये आज पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन केलं आहे. या माध्यमातून आम्ही भाजपचा धिक्कार व्यक्त करतो, निषेध व्यक्त करतो, पुणेकरांना या ठिकाणी आवाहन करतो की अशा भिंती विद्रूप करून पुणे शहर खराब करणाऱ्या भाजपला त्यांची लायकी आणि जागा दाखवून द्या. या निमित्ताने भाजपची या ठिकाणी केविलवाणी परिस्थिती झालेली आहे, एवढं निश्चित आहे.
असो, धिक्कार असो, धिक्कार असो, पुणेकरांच्या भिंती विद्रूप करणाऱ्या भाजपचा पुरार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे पुणे आमची शान आहे, अरे पुणे आमची शान आहे, अरे.